हां, शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मी दयानंद Killare लातूरवरून. तर हे आपण धन्याचा प्लॉट दाखवतो आहे. हे बघा, कंप्लीट इथं 5 एकर धना आहे. आपण कोथिंबीरसाठीच पेरला होता. भाव कमी असल्यामुळं हा कोथिंबीरसाठी धना विकला गेला नाही. तर आपण हे बियासाठी 5 एकरचा प्लॉट ठेवला आहे. एकदम ओरिजिनल कास्तीचं बी आहे आणि खास कोथिंबीरसाठी <clears throat> वापरलं जातं आहे अख्ख्या लातूर जिल्ह्यामध्ये. तर याच्यामध्ये एक विशेषता काय म्हणलं तर हिची उगवण एकसारखी एकदाच होते आणि करप्या रोग्याला बळी पडत नाही आणि एकदाच फूल लागतं आहे. एकदाच उगवण झाल्यामुळं बियामध्ये उगवण शक्ती जास्त असल्यामुळं बी जर समजा पेरलो आपण, यदा कदाचित वरून मोठा पाऊस पडला तरी पण हे बी 2-2.5 इंचाच्या खालूनसुद्धा वरी वापून येऊ शकतं आहे. एवढीची प्रतिकारशक्ती आहे. तरी खास ह्याला कास्तीचं बी म्हणतात. तर हे बी बघा, 5 एकर धनाईचा प्लॉट आहे. तर आपल्याकडे खास बियाण्यासाठी 100 गट्टे, 30 किलोचे 100 गट्टे बी उपलब्ध यावर्षी राहणार आहे. तर सध्या हे फुलात आहे. याला खालून एक पाणी दिलं आहे. फुलं 25% लागल्यानंतर खालून एक पाणी दिलं आहे. आता 25% फूल शिल्लक राहिल्यावर एक खालून पाणी द्यायचं. टोटल धने तयार होतील. तर हे आपल्या ओरिजिनल कास्तीच्या कोथिंबीरचे बियाणे आपल्याकडे उपलब्ध राहील. धन्यवाद.